सोमवार रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान मोंढा रोडवर बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर 3 जनावरांचे मुंडके सापडले असून बजरंग दलचे काही कार्यकर्ते जात असताना त्यांना जनावरांचे मुंडके आढळून आले. बजरंग दल कार्यकर्त्यांनी चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजपूत यांच्याकडे फोनद्वारे माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजपूत आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झाले आणि राजपूत यांनी जनावरांच्या डॉक्टर यांना घटनास्थळी बोलावून घेतलं आणि डॉक्टरांची टीमने घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर बैलाचे मुंडके सापडलेले आहे, काय सांगणार?
बैलाचे म्हणता येणार नाही, कारण की भरपूर ठिकाणी गोमातेचे मुंडके व कापलेल्या अवस्थेत असलेले अवशेष सापडलेले आहेत. प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने शांतता बैठक घेऊन असं सांगितलं होतं. त्यामध्ये मुस्लिम धर्मबांधव पण होते आणि त्यामध्ये त्यांनी असं आश्वासन दिलं होतं की कुठल्याही प्रकारची गोवंशाची हत्या होणार नाही. तरीही इथं शहरामध्ये ठिकठिकाणी गोवंश हत्या होत आहे. यावर माझी विनंती आहे प्रशासनाला, यावर तात्काळ काही ना काही कारवाई केली पाहिजे, अन्यथा जे वातावरण दूषित होतं आहे या सर्वस्वी जबाबदार ही प्रशासन राहील.
का ना आपलं?
माझं नाव राहुल वर्तले.
जालना जो अपने मस्जिद के जो मौलाना रहे थे उन्होंने बैठक लिए थे कि हम भी एक भी शहर में गाय वंश या बैल कटने नहीं देंगे. तो मैं पूछना चाहूँगा उन सभी मौलाना से जिन्होंने शांतता के लिए जो बजरंग दल के गुंडे हैं ऐसे भी उन्होंने वक्तव्य करे. हमको गुंडे इसलिए बनना पड़ता है बाबा, ये ऐसी तुम देख रहे हैं या जो बैल का जो मांस ला के फेंके, गर्दन फेंके, तो मैं ये मौलाना को भी पुलिस प्रशासन ने अटक करने को ना, क्योंकि उन्होंने जाहिर बोले थे कि हम एक भी बैल कटने नहीं देंगे. तो हमारी सरकार से या प्रशासन से विनंती है कि वह जल्द से जल्द मौलाना के ऊपर कार्रवाई हो, अन्यथा हम बहुत बड़ा मोर्चा निकाल के शहर में जितने भी कत्ल खाने सबके लिए मोर्चा निकाल के प्रशासन से आश्वासन करेंगे.
का ना आपलं?
अर्जुन डावे.